सकाळपासनं माझ्या छातीत अहो ते दुखू दुखू होतया. अहो ते अटॅक बिटॅक म्हणतायत तसलं मला काय येतंय का हो? आता काय व्हायचं माझं देवा? माझ्या गणप्यानं, माझ्या सुमीनं कुणाच्या तोंडाकडं बघायचं रे देवा? नवऱ्याला काय हो, करील दुसरं लगीन, आणील दुसरी बाई घरात, पण माझ्या लेकरांनी, माझ्या लेकरांनी कुणाच्या तोंडाकडं बघायचं? माझं दागिनं, माझ्या साड्या नवरा त्या दुसऱ्या बाईला देईल. अजून माझ्या सुमीचं लगीन व्हायचंय. तिच्या लग्नात मी वरमाई म्हणून अख्ख्या गावभर मिरवायची. माझ्या गणप्याची बायको अजून घरात यायची. त्या बायकोला सासू काय असते त्याचा इंगा मी दाखवायची हाय. आणि ही मला काय व्हायला लागलंय देवा, देवा. अहो मी अजून माझी विठू माऊली, माझ्या रखुमाईला भेटायला गेली नाही, त्यांचं दर्शन डोळंभर केलं नाही. माझी लेकरं, माझी नातवंड अजून यायची, त्यांच्या नावाच्या घुगऱ्या मी गावभर वाटायची. त्यांच्या नातवंडाच्या व बारशाला मी त्यांच्या कानात कुर्र करायची. आणि काय व मला व्हायला लागलंय हे देवा. आता काय खरं नाही. अहो ढेकरा येते देव. रातच्याला वडापाव लय खाल्लं, दाबून खाल्लं. उद्या ऍसिडिटी, ऍसिडिटी म्हणते ती झाल्या का काय मला? तेच झालंय, तेच झालंय हाय का? आणि इडी का खुळी मी. आवो कुठल्या कुठं विषय ताणून नेला. मला अटॅक येतोय वी. मी अजून खमकी आहे खमकी, भल्या भल्यांना आडवं पाडीन. नवरा दुसरं लगीन, त्याची काय हिंमत? अजून मला लय वर्ष जगायचंय. येडी ग, निव्वळ येडी मी.